वर छोटा दिर, खाली मोठा दिर, तिघांचा एकत्रच शरीरसंबंध. पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादरून जाल. उत्तर प्रदेश सत्य घटना.
कमार या गावातल्या सकाळी नेहमी पक्ष्यांचा किलबिलाट, बैलांच्या घंटा आणि गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन सुरू होत असे. पण चोवीस जूनच्या त्या सकाळी काहीतरी वेगळंच होतं. गावात पसरलेली कुजबूज भेदक होती. सुशीला देवी, एक चोपन्न वर्षाची माऊली, आपल्या घरात निर्जीव अवस्थेमध्ये सापडली होती. त्यामुळे गावात शोककळा पसरलेली होती आणि प्रश्नही निर्माण झालेले होते. पोलीस दप्तरी हा गुन्हा दाखल झाला. पोलीस शोध घेऊ लागले आणि पोलीस तपासामध्ये जे काही निष्पन्न झाले ते तुम्ही ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. पण तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील झाशी जिल्ह्यातील कुम्हार या गावामध्ये पूजा सून म्हणून आली. दिसायला देखणी असणारी पूजा सगळ्यांच्या नजरेत बसलेली होती. गोऱ्या रंगाची, सळपातळ बांध्याची, टंच देह सौंदर्य लाभलेल्या पूजाच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच चमक होती. तिची नजरच पुरुषांना गारद करत असे. पण तिचा पती अशोक मात्र तिच्या मनासारखे सुख देण्यात कमी पडत असल्याची तिची भावना होती. कारण तो तिच्या रूपाचं कौतुक करत नव्हता किंवा एकांतातही तिच्याशी मनसोक्त काम क्रीडा करत नव्हता असे तिला वाटत होते. तिला वाटायचे की तिच्या पतीने तिच्या रूपाचा आनंद लुटावा, पण अशोक सिंह मात्र कामाचे व्याप सांभाळून तिचे मनही सांभाळत होता. तो काही वासनांत किंवा लिंग पिसाट नव्हता, पण त्याचा गुण तिला समजला नव्हता. तिला कोणीतरी दमदार पुरुष हवा होता, पण तिला घराबाहेर जाता येत नव्हते. याच दरम्यान तिच्या नजरेत तिचा लहान दीर आला. कल्याण सिंह हा अशोक सिंहचा लहान भाऊ होता. तो अद्याप अविवाहित होता. तो नवीन नवरी असलेल्या पूजेच्या मागे पुढे फिरत होता. त्याची नजर तिच्या शरीरावरून फिरते हे तिने हेरलेले होते. आता ती त्याला जास्तच उत्तेजित करू लागली. त्याला जमेल तिथे देवदर्शन घडवू लागली. तिचे ते मदमस्त शरीर पाहून तो पिसाटला होता. आता त्याला तिच्याशिवाय काही सुचत नव्हते. ती त्याला खेळवू लागली. तिची जवानी पाहून तो उत्तेजित झालेला होता. एक दिवस त्याने तिला मिठीत आवळले. तिने खोटा खोटा नकार दिला, पण तिचे हात मात्र प्रतिसाद देत होते. तिला हवे ते ती चापचून पाहत होती. मग तो मागे हटला नाही. त्याने तिला हवे ते दिले. ती खुश झाली. तिचा प्रतिसाद मिळताच तो तिच्यावर तुटून पडला. तिच्या अंगा अंगाचा स्वाद चाखत त्याने तिला चांगलेच रगडून काढले. तिला मनासारखा पुरुष सापडला होता. नवऱ्यापेक्षा दीर तिला जास्त सुख देत होता. साहजिकच तिला नवरा नकोसा झाला. तिच्या दिरासोबत राहायचे होते. बहुतेकदा अशोक हा परगावीच असल्याने काही अडचण नव्हती, पण तो गावी परतला की तिचे दिरासोबतचे संबंध बंद होत होते. तेव्हा तिला ते सहन होत नव्हते.
पतीचा अडथळा कायमचा दूर करण्यासाठी ती विचार करू लागली होती. यातून तिला एक मार्ग सुचला, तो म्हणजे पती अशोकचा खून. या कटामध्ये कल्याण सिंहही सहभागी झाला. त्याने भावजाईच्या मदतीने भावाचा काटा काढण्याचा प्लॅन आखला आणि तो तडीस नेला. गावी परतणाऱ्या अशोकवर गोळीबार करण्यात आला. यामध्ये अशोक मृत्युमुखी पडला. या खुनी हल्ल्याची वाच्यता कोणीच केली नाही. कल्याणने काही वेळातच भावाचे अंत्यसंस्कार केले आणि या विषयावर पडदा पडला. आता पूजा विधवा झाली होती. विधवा सून घरात असल्याने सासू सुशीला देवी दुःखात होती. पण अशोकच्या निधनानंतर काही दिवसातच पूजा आणि कल्याण हे एकत्र राहू लागले. हे सुशीला देवीसाठी धक्कादायकच होते. आपल्या मुलाचा खून भाऊ आणि बायकोच्या हातून झाल्याची जाणीव त्या माऊलीला झाली होती, पण तिचे काही चालले नाही. कल्याण आणि पूजा आता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. दोघे मनसोक्तपणे मजा मारत होते. दरम्यान कल्याण सिंहचे निधन झाले. सहा वर्षापूर्वी कल्याणच्या निधनानंतर ती पुन्हा एकटी झाली. पूजा सासरच्या घरी येऊन राहू लागली. तरुण आणि देखण्या आणि चंचल पूजाची आणि मोठा दीर संतोष सिंह यांची नजरानजर होण्यास वेळ लागला नाही. संतोषची पत्नी होती, दोन मुले होते, तरी तो लहान भावजय पूजाकडे वासनेच्या नजरेने पाहू लागले होते. पुरुषांना खेळवण्याची कला अवगत असलेल्या पूजाने आता संतोषवर जाळे टाकले. तिच्या त्या कामुक चाळ्याने संतोष भाळला आणि तिच्या मिठीत शिरला. आता पूजा मोठा दीर संतोष याच्यासोबत शरीर संबंध ठेवू लागली. त्या दोघांचे घरातच संबंध सुरू असलेले चाळे संतोषच्या पत्नीला मान्य होणे शक्यच नव्हते. तिने या संबंधाला विरोध केला. तेव्हा संतोषने तिलाच मारहाण आणि शिवीगाळ सुरू केली. मी कसाही वागेन, तू चुपचाप राहायचे, असे त्याने तिला बजावले. पण तिने त्याला प्रत्युत्तर दिले. त्यातच संतोषपासून पूजा गर्भवती झाली आणि तिने मुलाला जन्म दिला. या घटनेचे संतोषच्या पत्नीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. पती आपले ऐकत नाही, अनैतिक संबंध थांबवत नाही हे पाहून ती तिच्या माहेरी निघून गेली. या सगळ्याचा ताण घरावर जाणवत होता. पतीचा खून करून तिने लहान दिरासोबत संबंध ठेवले होते. त्याचा मृत्यू झाल्यानंतर ती मोठ्या दिरासोबत संबंध ठेवते. या संबंधामुळेच मोठ्या दिराची पत्नी घर सोडून गेली. याची चर्चा आता गावात सुरू झालेली होती. लोक तिच्याबद्दल वाईट बोलत होते. त्यामुळे पूजा वैतागली होती. तिला आपले आयुष्य मनसोक्तपणे जगायचे होते, पण परंपरावादी गावात हे शक्य नव्हते हे तिला समजून चुकलेले होते. आपण मोठ्या शहरात जाऊन राहिल्यास मनासारखे जगता येईल असा विचार ती करत होती. यासाठी तिने ग्वालियरमध्ये स्वतःचं स्वतंत्र घर घेण्याचे ठरवले. तिच्या सासरची वडिलोपार्जित सोळा एकर जमीन होती. यातील काही जमीन विकून मला द्या असे पूजा म्हणत होती. तिच्या वाट्याला केवळ पती अशोक सिंहच्या वाटणीची जमीन येणार होती. कल्याण सिंहचे लग्न झाले नसल्याने त्याचा काही हिस्सा नव्हता. त्यामुळे अशोकची जमीन तिला दिली तर तिचा संबंध संपणार होता. त्यामुळे जास्त जमीन संतोषला मिळणार होते. तसेच पूजा शहरात गेली तर संतोषची बायको परत आली असती. तसेच शहरात जाऊन तो कधीही पूजाला भोगू शकत होता. हा सगळा विचार करून तो तिच्या वाटणीची जमीन तिला द्यायला तयार झाला होता. तसेच हा वाद वाढायला नको, घराची बदनामी व्हायला नको, त्यापेक्षा पैसे घेऊन ती बया गाव सोडून जाऊ दे असे तिच्या सासऱ्याला वाटत होते. ती गावातून निघून गेली तर आपला काही संबंध राहणार नाही, तिच्यामुळे होणारी बदनामी थांबेल असे त्यांना वाटत होते. त्यामुळे तेही वाटणी द्यायला तयार झालेले होते. पण अडथळा होता तो पूजाची सासू सुशीला देवीचा. आपल्या दोन मुलांच्या मृत्यूचे कारण बनलेली आणि एका मुलाचा संसार मोडणाऱ्या पूजाला वाटणी देण्यात तिचा विरोधच होता. त्यामुळे वाटणी थांबलेली होती. सासरा दीर तयार आहेत आणि सासूमुळे वाटणी होत नाहीत, यामुळे पूजा चिडून होते. सुशीला देवीला कसे कबूल करायला लावायचे हे काय तिला सुचतच नव्हते. तिला तर पैसे हवेच होते, पण सुशीला देवी आहे तोवर ते मिळणार नव्हते. मग सासूलाच वाटेतून दूर करण्याचा प्लॅन ती आखू लागली. पूजाप्रमाणेच तिची बहीण कमला उर्फ कॉमनी पाताळ यंत्री बाय होती. तिचा पती अनिल वर्मा हा गुन्हेगारी लोकांच्या संपर्कात होता. तो गुन्हेगार असल्याने पूजाने बहीण आणि बहिणीच्या नवऱ्याची मदत घेण्याचे ठरवले. त्याप्रमाणे तिने बहिणीला सर्व हकीकत सांगितली. यासाठी मदत केल्यास कमला आणि अनिल यांनाही पैसे मिळणार होते. त्यामुळे ते दोघे तयार झाले. आता त्या तिघांनी एक प्लॅन आखला आणि ते कामाला लागले. दिनांक चोवीस जूनची पहाट उगवली. सुशीला देवी नेहमीप्रमाणे लवकर उठली होती. तिचा रोजच्या प्रमाणे दिवस सुरू झालेला होता. पण तिला माहीत नव्हते की काही वेळातच ती या जगात नसणार आहे. तिकडे पूजा तिच्या रूममध्ये जागीच होती. दरवाजा बंद करून ती बसलेली होती, पण तिचे कान बाहेरचे आवाज टिपत होते. काही वेळातच तिला अपेक्षित आवाज येऊ लागले. कोणीतरी घरात घुसलेले होते. त्याने सुशीलावर हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये ती ठार झाली होती. त्यानंतर त्याने घरातील दागदागिने, रोख रक्कम घेऊन पोबारा केला. तो पळून गेल्यानंतर पूजा दरवाजा उघडून बाहेर आली. तिला सासू रक्तबंबाळ होऊन पडलेली दिसली. तिचा प्लॅन सक्सेस झालेला होता. मग पूजाने पुढचा खेळ सुरू केला. ती जोरजोराने आक्रोश करू लागली, आरडाओरडा करू लागली. तिच्या आवाजाने लोक घरासमोर जमले. दरवाजा उघडाच असल्याने लोकांनी घरात येऊन पाहिले तर सुशीला देवी मरून पडली होती. पूजा तिच्या शेजारी बसून आक्रोश करत होती. पाहता पाहता ही वार्ता गावभर पसरली. काही वेळानंतर पोलीसही दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा वगैरे सोपस्कार पार पाडले. प्रथम दर्शनी चोरीच्या उद्देशाने खून झाल्याचे स्पष्टपणे दिसत होते.
कारण घरातील आठ लाखाहून अधिक रकमेचा ऐवज चोरीला गेलेला होता. पोलीस तपास पुढे सरकू लागला तेव्हा एक प्रश्न होता की चोरट्याने सुशीला देवींचा धारदार हत्याराने वार करून खून केलेला होता, पण त्यांची सून पूजा हिला एक साधा ओरखडाही उठलेला नव्हता. तसेच इतकी गंभीर घटना घडली तेव्हा तिला काहीच चाहूल लागली नव्हती. हे कसे शक्य आहे या प्रश्नाभोवती तपास फिरत होता. त्यामुळे पोलिसांनी पूजाबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली तेव्हा तिच्या व्यभिचारी वर्तनाची माहिती मिळाली आणि पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला. त्यातच तिची बहीण आणि बहिणीचा गुन्हेगार नवरा विजय हे घरी आल्याचे समजले. आता पोलिसांनी त्या तिघांच्यावर लक्ष केंद्रित केले. दरम्यान दिनांक एक जुलै रोजी चोरलेले दागिने विकण्यासाठी विजय वर्मा निघाला होता. तेव्हा पोलिसांनी संशयावरून त्याचा पाठलाग केला. तेव्हा त्याने पोलिसांच्यावर गोळीबार केला. मग मात्र पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. यात विजय जखमी झाला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने या घटनेवरचा पडदा उघडला.